माझ्या पुढं गावचा सर्जेराव खांडेकर. सर्जेराव खांडेकर म्हणजे हिंद केसरी टेंबाळे आपल्या गावचा वालग्या. सर्जून वालू केला तर तरच वालू जातोय ना, तर गावात पान हलत नाही.
तरच वालूक जातो या.
ढाण्या वाघ आहे. एवढंच नव्हे, बैल गाडीवान नादिक आहे.
बैल गाडीत बैलाचा मालक आहे.
आणि त्यांच्या जोडीला कोण आहे माहितीये का? सातार भागातला नवीन शाहीर झालाय.
होय, आदित्य.
Adinath Doltade. त्या नवीन शाहिरानं या सरजू डिंबाऱ्यानं 201 रुपये बक्षीस दिलंय. आज माझ्या कुडनूर गावच्या मारुतीनं त्यांची अशीच भरभराट व्हावी आणि जगात झेंडा लागावा आणि मंडळाचा आशीर्वाद लागावा. बिरदेव विकार मंडळ परिपूर्ण आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विचार केला माझ्या असणाऱ्या या श्री माणिक राजाने वारग्याची बाळ घेतली होती बरोबरीला.